खेळाडू बंधू आणि पत्रकार बंधू भगिनी, रामशेठ, मला पहिल्यांदाच नमूद करायला पाहिजे की प्रशांत पाटील आणि परेश प्रशांत ठाकूर म्हणजे गावचा पाटीलच आहे. ही अतिशय गुणी मुलं तुमची आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत रामशेठ ठाकूरनी दिलेली चौकट न तोडण्याची मनाची त्यांची इच्छा आहे. प्रशांत आपलं मन किंवा मत ठासून मांडतो, परंतु ते मांडताना त्याच्यामध्ये कधी अहंकार मला कधी जाणवलेला नाही. ज्या माणसाच्या ठाई अहंकार नाही, ज्ञानाचा, असलेल्या पदाचा किंवा असलेल्या संपत्तीचा, त्या माणसाचा पल्ला दूरचा असतो. जे उथळपणे बोलतात, ज्यांचा पैशाचा ज्यांच्या डोक्यात, म्हणजे पैसा ही खिशात ठेवायची गोष्ट, डोक्यात आणण्याची गोष्ट नसते. ज्यांचा पैसा डोक्यात येतो त्यांचा पल्ला लवकरच संपतो. एकूण प्रशांत हा सद्गुणी आमदार आणि ज्या भावनेतून त्यांनी नमो चषक म्हणजे नरेंद्र मोदी चषक, या चषकाची जे आयोजन केलं आणि विविध प्रकारचे खेळ म्हणजे क्रीडा सप्ताह त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. गेल्या वर्षी मी काही क्षणाकरता आलो होतो. एकूणच आजचं एक नियोजन बघितलं तर निश्चितपणे शिस्तीचं नियोजन आहे, भपका नाही, पण ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व इथे उपलब्ध आहेत. एकूणच प्रशांत ठाकूर, आता मी प्रशांत प्रशांत म्हणजे मी संजू नाईक जसा म्हणजे माझा मुलगा संदीप नाईक, तसे रामशेठ ठाकूरचे म्हणजे प्रशांत आणि परेश, बरोबर आहे की? अरे agree with me? तर त्या अनुषंगाने मला प्रशांत प्रशांत बोलायचा अधिकार आपोआपच प्राप्त होतो. तर एकूणच सिडकोच्या विषयी मी परवा सुद्धा श्लाघा केला जनता दरबारामध्ये, सिडकोमध्ये काही अधिकारी नालायक आहेत बोललो, काय बोललो, आणि भ्रष्ट आहेत. ते काय बोललो रामशेठ तुम्हाला सांगतो मी. सिडकोनी आणि शासनाने निर्णय घेतले दोन हजार पूर्वीची कामे बांधकामे ही त्याला अभय दिलं, नियमित केली नाही पण अभय दिलं म्हणजे तोडून आहे. आता ही बाब कोर्टाच्या निदर्शनात करण्याचं काम कोणाचं आहे? त्यांचं आहे. जाणून बुजून त्या ठिकाणी काही अधिकारी दादागिरी करून बारा तेरा चौदाच्या पेक्षा झालेल्या इमारती राहत्या लोकांना बाहेर काढतात आणि तो भूखंड कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालतात. आणि म्हणून मी बोलत नालायकांनी भ्रष्ट आहे. गणेश नाईक कधी सहसा कोणाला अवमानित करण्याचा स्वभावाचा माणूस नाही.
कुठल्याही माणसाला म्हणजे साधा शिपाई एखाद्या जरी असेल त्या शिपायाचा सुद्धा अवमान होण्याची इच्छा नसते. परंतु प्रशांत आपल्या सरकारने जर असं ठोस नाही बोललं, कणखर नाही बोललं तर ह्या लोकांना पायबंद बसणार नाही. बोललंच पाहिजे. आपण बोलल्यानंतर दचकतात दचकतात ते लोक. आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी, खरं म्हणजे मी रामशेठचं कौतुक करतो. त्या ठिकाणी ती बिल्डिंग ज्या दिवशी हुतात्मा स्मारकाला आपण अभिवादन केलं, दुसऱ्या दिवशी या जिल्ह्यातले आमदार मंत्री अदिती तटकरे त्या ठिकाणी परिसरात असताना त्या ठिकाणी सिडकोने अट्टाहास केला. तुम्हाला बघितलं रामशेठ, मी त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही आणि आपले तिकडचे तुझ्या महेश बाबू नाही तुझ्या विरुद्ध उभं राहिला प्रीतम म्हात्रे महेशच्या विरुद्ध राजकारण केलं तुम्ही. ज्या अशा वेळेला पक्ष भिक्ष बाजूला सारून जनसामान्यांच्या हिताकरता रामशेठ तुम्ही पुढे गेला. कारण प्रशांत हा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, पण तुम्ही ती पर्वा नाही केली आणि जायलाच पाहिजे. प्रश्न असा आहे की ज्या ज्या लोकांना त्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अटक झाली ते स्वातंत्र्य सैनिकांनी पनवेल हे सुद्धा आमचंच शहर आहे, उरण सुद्धा आमचंच शहर आहे. या धारणेतून या पूर्ण सिडकोची नवी मुंबईचा विकास होण्याकरता निश्चितपणे प्रशांत मी तुझ्या पाठीमागे ताकदीने उभा राहणार आहे. आज हे आयोजन केलं हे खरं म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी यांनी देशाला सर्वार्थाने संपन्न करण्याचा जो इरादा व्यक्त केलेला आहे त्याच्यामध्ये मैदानामध्ये तरुण उतरले नाहीत, सशक्त झाले नाहीत, त्यांच्यामध्ये उर्मी आणि ऊर्जा येणारच. त्या अनुषंगाने नमो चषक हा परफेक्ट त्या ठिकाणी तुम्ही नाव ठेवलेलं आहे आणि म्हणून तुमची स्पर्धा यशस्वी व्हावी. दिवसेंदिवस म्हणजे दरवर्षी तिला गतिमानता, शक्तिमानता, प्रकाशमानता मिळावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. रामशेठ ठाकूरांचं नाव निश्चितपणे तुम्ही पुढे पुढे सगळ्या महाराष्ट्राला, त्या देशाला त्या ठिकाणी समजून द्या किंवा शुद्ध बीजापोटी असती भले रसाळ गोमती. ज्या वडिलांचे संस्कार चांगले असतात, ज्यांचं अनुकरण चांगलं असतं, त्यांच्या पाठीमागे येणारी पिढी सुद्धा तशीच सशक्त होते आणि तशी होणार आहे हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.